पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आज भारताच्या पदकाचं खातं उघडलंय. भारताच्या मनू भाकरने महिलांच्या दहा मीटर एअर पिस्टलमध्ये कांस्य पदकावर आपलं नाव कोरलंय. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये भारताला हे पहिलं कांस्य पदक मिळालंय. भारतासाठी ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारी मनू भाकर ही पहिली महिला नेमबाज आहे. या स्पर्धेत कोरियाच्या नेमबाजांनी आघाडी मिळवली आहे. मनू भाकरनं अंतिम सामन्यात दोनशे एकवीस पूर्णांक सात गुणांसह हे पदक जिंकलंय. मनू भाकर एकविसाव्या शॉटने दुसऱ्या स्थानावर पोहोचली होती, पण अखेरीस ती तिसऱ्या स्थानावर राहिली. कोरियाच्या दोन्ही नेमबाजांनी सुवर्ण आणि रौप्य पदक जिंकलंय. सुरुवातीपासूनच मनू दुसऱ्या आणि तिसऱ्या स्थानी कायम होती, पण अवघ्या एका पॉइंटने मनू मागे राहिली आणि तिने भारताला पदक पटकावून दिलं. मनू भाकरचा दहा मीटर एअर पिस्टलसाठी भारतीय संघात समावेश नव्हता. गेल्या वर्षी ती हँगझोई आशियाई क्रिकेट स्पर्धेत खेळली होती, पण या स्पर्धेसाठी ती संघात नव्हती. एशियाडपूर्वी मनू भाकरनं मागील सर्व वाद विसरून प्रशिक्षक जसपाल राणा यांच्याशी हातमिळवणी केली. एशियाडनंतर मनूचे समर्पण आणि जसपालची साथ कामी आली. ऑलिम्पिकमध्ये अखेर मनूने पदक पटकावलंय. मनू भाकर हरियाणातील झज्जर जिल्ह्यातील गोरिया गावातील रहिवासी आहे. दोन हजार अठरा I S S F विश्वचषक स्पर्धेत मनूने भारतासाठी दोन सुवर्णपदकं जिंकली होती. या स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारी ती सर्वात तरुण भारतीय महिला नेमबाज राहिली आहे. वयाच्या सोळाव्या वर्षी मनूने दोन हजार अठराच्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत भारतासाठी दोन सुवर्णपदकं जिंकली आहे. तिच्या पिस्तूलमध्ये बिघाड झाल्यामुळे ती टोकियो ऑलिम्पिक दोन हजार वीसमध्ये पदक जिंकू शकली नाही. मनूने पन्नासहून अधिक आंतरराष्ट्रीय आणि सत्तर राष्ट्रीय पदकं जिंकली आहे. दोन हजार एकवीसच्या ऑलिम्पिकमध्ये ती सातव्या स्थानावर राहिली. दोन हजार तेवीसमध्ये मनूने आशियाई क्रीडा स्पर्धेत सुवर्णपदक जिंकलं होतं. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये अनेक वैयक्तिक स्पर्धांमध्ये भाग घेणारी बावीस सदस्यीय भारतीय नेमबाजी संघातील ती एकमेव खेळाडू आहे. हरियाणातील झज्जर येथे जन्मलेल्या मनू भाकरने शालेय जीवनात टेनिस, स्केटिंग आणि बॉक्सिंगसह अनेक खेळांमध्ये भाग घेतला. बॉक्सिंग खेळताना मनूच्या डोक्याला दुखापत झाली. यानंतर तिचा बॉक्सिंगमधला प्रवास संपला. आज तिने देशासाठी नेमबाजीत पदक जिंकलंय.